ऊंची ऊंची वादी में बसते हैं भोले शंकर. ऊंची ऊंची वादी में बसते हैं भोले शंकर. कैसी ये लागी मुझको तेरी लगन, गाऊं और झूमूं होके तुझ में मगन. ऊंची ऊंची वादी में बसते हैं भोले शंकर. ऊंची ऊंची वादी में बसते हैं भोले शंकर. भोले भोले शंकर, भोले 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 शंकर भोले. रुद्र रूपा महादेवा त्रिकालदर्शी शंकरा. रुद्र रूपा महादेवा त्रिकालदर्शी शंकरा शंकरा. कोसों कोसों दूर जहां भी देखूं, चारों तरफ यहाँ जोगी योगी और है साधु. ये झरने ये नदिया बर्फ की चादर ओढ़े, खामोशी से रम जाते हैं तुझ में भोले. बैरागी सन्यासी सब जपते रहते हैं शिव शंभू, ऐसा लगे ये तेरे ही है मेरे शंभो. शरण में आके तेरी भक्ति करे, संगीत बन के मेरे साथ चले. ऊंची ऊंची वादी में बसते हैं भोले शंकर. भोले भोले शंकर भोले. ऊंची ऊंची वादी में बसते हैं भोले शंकर. शाबाश! पर्वत पे बैठा मेरा भोला शंकर, मैं उसका दीवाना.
शिवशंभो चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित महाशिवरात्री महोत्सव दोन हजार पंचवीस या इथे शिवशंभो महादेव मंदिरामध्ये आज महाशिवरात्रीचा भव्य दिव्य असा हा उत्सव आहे. या उत्सवामध्ये सकाळी चार वाजल्यापासून चार वाजता काकडा आरतीपासून सुरुवात झालेली आहे. त्यानंतर सहा वाजता मुख्य आरती झालेली आहे. सात ते साडे अकरापर्यंत देवता स्थापन आणि हवनाचा कार्यक्रम झालेला आहे. साडेतीन ते साडेसहा भव्य अशी गोराईमध्ये पालखी मिरवणूक या इथे निघालेली आहे आणि सव्वा सात ते आठ वाजेपर्यंत या इथे सामूहिक महाआरती झालेली आहे. यानंतर आठ ते साडे अकरापर्यंत भाविकांना दर्शन आहे आणि रात्री साडे अकरा वाजल्यापासून सकाळी चार वाजेपर्यंत सामूहिक महारुद्राभिषेकाचा या इथे आयोजन केलेलं आहे केलेलं आहे. हा फार क्व- क्वचित आणि कमी लोकांना पाहायला मिळतो. तर या मंदिराच्या भक्तांनी आणि स्वयंसेवकांनी हे सर्व केलेलं आहे. आज सकाळपासून गोराईतील कमीत कमी दहा ते बारा हजार भक्तांनी या इथे दर्शनाचा लाभ घेत आहे आणि त्यांच्या माध्यमातून या इथे या मंदिराची प्रसिद्धी झालेली आहे. दर्शनाचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. त्याचबरोबर मंदिराची त्यांनी प्रशंसा केलेली आहे. या कार्याची एकंदरीत एकंदरीत हा जो सजावट आहे, त्यातील जे काही त्या- त्यांनी पाहिलेले आहे, त्या याची देही याची डोळा ते प्रसन्न झालेले आहे. असं भव्य दिव्य हा महाशिवरात्री महोत्सव गोराई दोन मध्ये आर एस सी तीस मध्ये महा शिवशंभो महादेव मंदिरामध्ये या इथे आम्ही साजरा केलेला आला. पुन्हा एकदा आम्ही सर्व शिवभक्तांचा सुद्धा या इथे आभारी आहोत आणि त्यांना धन्यवाद देतो की या मंदिरात येऊन त्यांनी आमच्या या कार्याला आणि या मंदिराला भेट देऊन जो काही दर्शनाचा लाभ घेतला, त्यांना सुद्धा आम्ही धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्र माझा या टी व्ही चॅनलला सुद्धा आम्ही धन्यवाद देतो की आपण तुमच्या माध्यमातून ही जी माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.